धनंजय भाऊ दलाल, इनका भी स्वागत करेंगे सचिन बावनकर जी, सचिन बावन, श्री सुरेश भाऊ रामकाले, श्री सुरेश रामकाले, राजू ढबाले जी, श्री राजू ढबाले, श्री राजेंद्र जी जैन, इनका स्वागत करेंगे विक्रम जी लांजेवार, विक्रम लांजेवार।
एक शेवटचं. अर्जुनी मोरगावमध्ये काल तुमचं अ, वक्तव्य होतं आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन, असं जर आरक्षणाच्या मुद्द्यावर अ, आरक्षणाला जर धक्का लागला तर तुम्ही राजकारणातून संन्यास घेणार.
द्या चाल. काय? हो, बिलकुल. आरक्षणाला धक्का लागला तर मी तर शंभर टक्के या आपला पदाचा आणि आमच्या राजकारणामध्ये राहण्याचा अर्थ नाही असा म्हणूनच मी त्याग करेल. कारण या देशामध्ये आरक्षण संविधानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, त्या आरक्षणाला कोणी धक्का लावू शकत नाही, संविधानचा मूळ ढाचा कोणी बदलू शकत नाही. हे तेरा मेंबर आमच्या सुप्रीम कोर्टचे बसून त्यांनी केशवानंद भारतीमध्ये त्यांनी हे जजमेंट दिलेलं आहे. आणि परत परत हे लोक असा म्हणजे उगीचच या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये अपप्रचार एवढा झाला, लोक बळी पडले, पण आता लोकांना लक्ष लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि अजूनही आमच्यासारखे आणि अनेक लोक जे कोणी या संविधानच्या शपथ आम्ही घेऊन संसदमध्ये बसलेले आहो, असा कधीही होऊ देणार नाही.
मुख्यमंत्री अ, फडणवीसांनी म्हटलं होतं आरक्षण जो मराठ्यांचं आरक्षण आहे शरद पवार, ठाकरे आणि पटोलेंनी सांगावं. आता काल मनोज जरांगेंनी म्हटलं की या तिघांनी स्पष्ट करावं, अन्यथा येत्या नि- विधानसभेमध्ये सर्वांना आम्ही जागा दाखवू. कसं बघता?
बघा, हे सगळं जे आम्ही आमची सरकार हे ठाम आहे की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. त्या दिशेने विधानसभेमध्ये विधेयक पण पास झालं आहे, कायदा बनला आहे आणि दहा टक्के आरक्षण दिलं गेलं आहे. आता ज्यांना तेही नाही पटत ते लोक विरोधाभास करतात. आणि हेही खरं आहे की एवढे वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी आमची पूर्वीची आणि बाकीचे सगळे जे पक्ष आहे सत्तामध्ये अनेक वेळा राहिलेले आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न काही कालचा आजचा नवीन नाही आहे. हा प्रश्न वर्षानुवर्ष या समाजाकडून मागणी होत आलेली आहे आणि ज्या समाजाच्या प्रतिनिधित्व करणारे खंबीर नेतृत्व अनेक वेळा या Maharashtra मध्ये राहिलेले आहे, अनेक पक्षाचे राहिलेले आहे, त्यांनी आजपर्यंत नाही दिलं आणि आज देत असताना असं म्हणजे फक्त टीका करायची, कारण ते स्वतः नाही देऊ शकले आणि आत्ता चुका काढत बसायची, ही एकच प्रथा या आता सध्या इलेक्शनच्या वातावरणामध्ये निर्माण झाली आहे.
बाबा दुर्राणी यांनी घर वापसी बाबा दुर्राणी यांनी घर वापसी केलेली आहे का?
असं आहे, बाबा ज्यांनी आमचे सहकारी पूर्वीपासून होते, अनेक लोक आता विधानसभा आली, विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळीस लोक इकडे तिकडे जात अस जातच राहणार. बाबा जानीला आता विधान परिषदेची जे त्यांची सिटिंग जागा होती त्यांना परत पाहिजेत होती, आम्ही दुसऱ्यांना संधी देत होतो. त्याच्यात काही वेगळं काय मानायचं कारण नाही आहे. आणि ठीक आहे, सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा आहे, सगळ्यांनी आपापली प्रगती करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी करत राहावं.
Sir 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 अर्जुनी मोरगाव अमित शहांनी शरद पवारांवर आरोप लावला होता, एक स्टेटमेंट आलं होतं की भ्रष्टाचारांचे ते सरदार आहेत.
त्या साल
प्रत्युत्तर दिला शरद पवारांनी की हे सर्वोच्च न्यायालयाने अमित शहांना तडीपार केला आणि ते देशाचे आता गृहमंत्री आहेत. कसं बघताय
मी त्या वादावादीमध्ये काही पडू इच्छित नाही. एवढंच मी सांगेल की आम्ही तिन्ही पक्ष महायुती म्हणून आम्ही काम करत आहोत आणि यशस्वी रीतीनं या Maharashtra च्या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरं जाणार, निवडून येणार आणि परत आमची महायुतीची सरकार Maharashtra मध्ये स्थापन करणार.
आरक्षणाच्या संदर्भात? सर?